टाकू नका युट्यूबला.
आणि अभ्यास कधी करणार? पेपर सुरू होणार आहेत आठ तारखेपासून अभ्यासाला सुरुवात.
आठ तारखेपासून.
पेपर सुरू झाले की अभ्यास करायला सुरुवात, आधी नाही करायचा है ना?
No, no, no.
Arnav घडशी काय म्हणाल?
अरे बॅट्समन
<laughs>
अरे काय रे, हा बॉल टाकतोय.
नाही रे, बॉल टाकता येत नाही. तुझी चूक नाही रे, त्याला बॉल टाकता येत नाही. तू भारी खेळतोयस पण त्याला बॉल टाकता येत नाही.
अरे.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे वाजले आहेत साडेसहा आणि या ठिकाणी पाहायला मिळत आहे गावाकडचा निसर्ग आणि गावाकडची सकाळ. तर पाहू शकता आमच्या गावाकडची सकाळ कशा प्रकारे आहे. पक्ष्यांचा किलबिलाट आणि शेतीची कामं जस्ट सुरू झालेली आहेत, पाहायला मिळत आहेत गावाकडची घरं. आणि या ठिकाणी इथे भाजावल झाली आहे, पाहू शकता. पावसाच्या अगोदर या ठिकाणी भाजावल केलेली आहे आणि इथे आता जस्ट बारक्या भाजी आहेत त्यांची डाळ आहे इथे पाहू शकता. जस्ट सकाळी सकाळी माती लावायला सुरुवात केली होती आणि आता जस्ट कंप्लीट झालेली आहे माती लावून. तर या दाढीला आपण दुपारी आग लावणार आहोत. तर कशा प्रकारे आग लावली जाते ते तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि सकाळी इथे माती लावली जाते, पाहू शकता. सकाळी साडेसहा वाजता आलेले आहेत माती लावण्यासाठी आणि आता माती लावून झालेली आहे. आणि इकडे आहेत भाईजे मामा, पाहू शकता. रात्री जोरदार पाऊस पडल्यामुळे त्यांच्या वरडी भिजलेल्या आहेत. आणि इकडे आहेत पाहू शकता या ठिकाणी छान अशा प्रकारे पॅकिंग केलं आहे ताडपत्री घालून, त्यामुळे यांची वरडी भिजली नाही आहेत. इकडे गोवरी वगैरे आहेत शेणाचे, पाहू शकता. ताडपत्री लावल्यामुळे या भिजल्या नाही आहेत, नाहीतर रात्री दोनच्या दरम्यान मोठा पाऊस पडून गेलेला आहे. या ठिकाणी लाकडं देखील पाहायला मिळतात, फाटी असं म्हटलं जातं, फाटी म्हणतात काही ठिकाणी, पाहू शकता भिजलेल्या आहेत. आणि इकडे आहेत भाईजे मामा काय करतायत पाहू शकता. सकाळी सकाळी जेवढ्या खाली होत्या तेवढ्या सुक्या आहेत आणि वरच्या सर्व चिंब भिजलेल्या आहेत. रात्री जोरदार पाऊस पडल्यामुळे अशी अवस्था झालेली आहे. आणि तिकडे ज्या व्हाईट पिशवी आहेत त्यामध्ये गोवरी आहे, ते झाकून ठेवत आहेत, भाजल करण्यासाठी उपयोगाला येईल. अशा प्रकारे गावची कामं सुरू झालेली आहेत सकाळी सकाळी.
या ठिकाणी यांच्या वरडी आहेत, जस्ट साईडला करून ठेवत आहेत, भिजले आहेत. आणि रात्री किती पाऊस पडला इथे पाहायला मिळत आहे. पाहू शकता ताडपत्रीवर किती पाणी साचलेले आहे. एवढा रात्री पाऊस पडून गेलेला आहे. म्हणजे आता एप्रिल महिन्यातच पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, इथे पाहायला मिळत आहे. खूप छान असा निसर्ग. आणि इकडं आहे आपलं कोकणातील नवीन घर आणि घरासमोरील काजू पाहायला मिळत आहेत. पाहू शकता नवीन लावलेले काजू झाडं आहेत आणि आपलं नवीन घर.
होय, हे नको, हे नको, नको, हे हे नको,
<laughs> कुठं जातोयस? <laughs> ए <laughs>
हे नको, हे नको, टाकू नको युट्यूबला, हे नको.
ए सायकल कुठं जातोय? शाळेत जातोय सायकल घेऊन? या ठिकाणी मित्रांनो दुपारचा पावणे एक वाजलेला आहे आणि या ठिकाणी वाडीतील लहान मुलं क्रिकेट खेळत आहेत. पाहू शकता चौघं पाच जण आहेत, जस्ट क्रिकेट खेळत आहेत. आणि उन्हातून इकडे शेतीची कामं देखील सुरू झालेली आहेत. भाजल करण्यासाठी एकदम बारीक माती इथे पाडली जाते. पाहू शकता शेताचीच असते, परंतु तिला खुटावलीने बारीक केली जाते. पाहू शकता या ठिकाणी माती पाडलेली आहे आणि जस्ट काम करत आहेत भाजावलीचं. या ठिकाणी हर्षद गडशी पाहायला मिळत आहेत. इकडे पाहू शकता क्षण आला आहे, क्षण. अत्तर व्हायचे पाहायला मिळत आहेत. काय सांगू शकता? उन्हातून क्रिकेट खेळतो, एक वाजलाय, काय नाही बोलू शकत.
तोंडाच्या बाहेर ते कॅच घे रे. चौकार भरला.
इकडे क्षण आलाय, क्षण इंजले. आउट कर, चला गोलूला आउट कर. अरे ये बा, ये इथून टाक, इथून.
मग धावला का मारणार विकेट तुझी जाईल.
अरे बेकार मारतो रे.
ये अक्कल झाला झाला चला हो दे रे. ओव्हर झाली.
तर काय गोलू अर्णव गडशी काय म्हणाल?
I bats म्हणा.
<laughs> आम्ही काय आम्ही बॅट्समन आहोत.
हा,
तर कसं वाटतंय तुम्हाला उन्हातून खेळताना?
खेळता मस्त वाटत.
मस्त वाटतंय.
हो हो.
मग शाळा बिळा सुटली काय? कितीची होती आणि पेपर कधी सुरू होणार आहेत?
साडे अकरा सात पेपर आठ तारखेला.
आठ तारखे. आणि पप्पा पप्पाच कुठे?
हा, मुंबईला आहे.
मुंबईला गेले.
हा,
आणि इथं हर्षद गडशी पाय मिळत आहेत. हर्ष गोलंदाज, हो गोलंदाज.
गोलंदाज. कॅच.
बाउंड्री, गोलंदाजला बाउंड्री मारला रे
अरे धाव धाव, मी धावणार.
टाक चल.
का हर्षद गडशी गोलंदाज आणि फलंदाज अथर्व भाईजे.
यावर्षी ट्रॉफी मिळाली. अरे झालं ना, असं असं धावायचं असतं. भंगार बॅटिंग हवी सारखी. भंगार
हा आहे अर्णव, अर्णव गडशी आणि अर्णवचा मोठा भाऊ हर्षद गडशी, आमने सामने.
तेरा रन.
ए, दे, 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 दे.
काय म्हणायचं एक रन काढल्याबद्दल तुम्हाला?
काय नाही, चांगलं वाटलं.
चांगलं.
मला वाटतं की आउट होईल मी, नाही आउट झालो.
तुला रनआउटची चान्स होता परंतु रनआउट झालेला नाही.
होय, आउट होण्याची येऊ शकता, पण काय आउट मात्र झालो नाही. निर्धाव चेंडू मार.
तर हर्षद गडशी, तुम्हाला काय म्हणायचं आहे लहान मुलांसोबत खेळताना?
होय.
काय करणार, मम्मीने फोन नेलाय आणि काय करणार आता, खेळायला लागतंय.
हा
जा.
फोन नसल्यामुळे तुम्हाला खेळायला लागतंय, मजबुरी आहे.
हा
फोन नसल्यामुळे लहान मुलांसोबत खेळायला लागतंय. हर्षद गडशी.
मोठी मोठी पोरं पण
अरे
आम्ही जिंकलेला या ठिकाणी.
या ठिकाणी
गणेश कृपा.
तुमच्या टीमचं नाव काय?
श्री गणेश कृपा पहिला नंबर.
श्री गणेश कृपा.
श्री गणेश कृपा.
अरे हा तुमच्या
क्षण इंजले आणि हर्षद गडशी यांचं या ठिकाणी दोन मिनटं इंटरव्ह्यू घेऊया.
आम्हाला
की कसं वाटतंय तुम्हाला जिंकल्याबद्दल?
लय झाला लय झाला.
एकदम छान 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 छान.
कसं वाटतंय? छान वाटतंय
चल
अरे मग अशी बॅटिंग पहिली केली होती.
एकदम. आणि हरल्याबद्दल अर्णव गडशी गोलू, तुम्हाला कसं वाटतंय?
घेऊया.
गोल गोलंदाज कसं वाटतंय?
Thank you so much.
Thank you.
चला आम्हाला
या ठिकाणी शिवांश पाहायला मिळत आहे.
तू खाली जा शिवांश, तू खाली जा.
शिवांश गडशी, रामदास गडशी यांचा सुपुत्र पाहायला मिळत आहे.
ए शिवांश, ए खाली जा खेळ
स्वतःची बॅट घेऊन आले आहेत.
ना. आमची बॅट आहे ती, माझी आहे ती.
आमची बॅट आहे,
चल मला
चालतंय.
बॅटिंग
या ठिकाणी क्षण इंजले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
चल बॅटिंग कर.
मुंबईतून खास खेळण्यासाठी आलेले आहेत आणि पहिला राऊंड जिंकले आहेत.
कुठली गो पाहिजे.
आणि पाहूया आता दुसरा राऊंड.
ए तू तीन षटकांचा सामना.
क्षण इंजले आणि गोलंदाज आहे अथर्व भाईजे.
फुटबॉल मधला कोणतरी दिसतोय.
अथर्व भाईजे
निर्धाव चेंडू.
बघून मार रे, डॉट खाऊ नकोस.
डॉट
क्षण
काय बोल, किती बॅटिंग तू.
लगातार दोन बॉल डॉट काढले आहेत. काय सांगाल तुम्हाला? काय सांगाल?
ए पुढे जा, जा पुढे मार.
राहू दे.
राहू दे म्हणत आहेत.
जा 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 पुढे जा.
काय रे, हा बॉल टाकतोय.
काय तो आउट पण होत नाही.
नाही रे, बॉल टाकता येत नाही. तुझी चूक नाही रे, त्याला बॉल टाकता येत नाही.
अरे
तू भारी खेळतोयस पण त्याला बॉल टाकता येत नाही.
ए, थांब थांब.
घरात पाठवा.
हा बॅट बॅट चेंज केली या ठिकाणी.
प्रत्येक बॉलला बॅट चेंज करून.
आता बॅट चेंज केली. आता काय षटकार आहे रे. दाखव बॅट, दाखव बॅट, दाखव. हा आता बॅट कसली घेतलं नाही, मंगूस बॅट आहे, सोन्याची बॅट, सोन्याची बॅट घेतली आहे.
सोन्याची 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 सोन्याची.
आता आता बॅट चेंज आहे, आता सिक्सर आहे रे.
अरे अरे, काय टाकते वरून?
नाही नाही तुझी चूक नाही, त्याला बॉल टाकता येत नाही बरोबर.
अरे वरून टाक ना.
प्रॅक्टिस करून आलाय रे, पण त्याला कसं गोलंदाजला ओव्हर टाकता येत नाही.
अरे हा
टर्न स्पिनर स्पिनर आहे.
काय स्पिन झालाय मित्रांनो.
डेड बॉल, डेड बॉल उडतोय बॉल.
चार बॉल बकरे.
काय सांगा गोलंदाज, ए गोलंदाजला काय सांगाल, कसा बॉल टाकायला पाहिजे?
फालतू फालतू गेम.
फालतू बॉलर आहे.
हा बॅट बदलल्या बदलल्या मारलाय.
आणि या ठिकाणी बॅट बदलल्यामुळे त्याला बॅटला बॉल लागलेला आहे. कसं वाटतंय पहिला बॉल लागल्याबद्दल?
एकदम छान छान वाटतंय.
छान वाटतंय. सारखं सोन्याची गोल्डन बॅट आली आहे या ठिकाणी.
सोन्याची बॅट,
माझा ग्लव्स घेऊन येऊ काय?
काय टाक, मी परत मारतो. दोन शेवटचे दोन बॉल.
टू टू गो.
तो बघ बॅट बघ,
धाव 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 धाव.
थांब थांब थांब. हर्षलला तूच जा रे.
नाही रे, हा खेळायला बघतोय हा.
खेळून दे रे, काय करणार. मला या उन्हात बाहेर येऊच वाटत नाही.
आणि हा
आउट झालाय सातच्या बॉलला.
आणि विकेट गेले आहे आणि क्षण इंदले तंबूत परत आहेत.
काय राव
कसं वाटतंय?
काय अरे तुम्ही बॉलिंग काय रे, फालतूगिरी झाली.
बॉलिंग टाकता येत नाही याला ना.
शिवा खेळायले वरती खेळ.
कसं वाटतंय आउट झाले पहिल्या ओव्हरमध्ये?
एकदम घाण.
मी खाली.
एकदम घाण वाटतंय. प्रॅक्टिस कमी पडली तुमची.
प्रॅक्टिस बाबा भरपूर.
प्रॅक्टिस भरपूर आहे, फक्त बॉलिंग टाकता येत नाही यांना ना. बरोबर आहे. आउट आउट झाले आहेत. आणि इकडे शिवांश पाहायला मिळते. शिवांश खेळायचा, शिवांश खेळायला
भरपूर ताण लागली,
दे दे त्याला बॅट दे, त्याला खेळायला जाऊ दे. आता बघ कसा खेळेल बघ.
ताण लागले बाबा.
ए ह्या याची बॅटिंग बघा,
ह्याची बॅटिंग बघून जाऊ.
नीट उभा राहा. थांब थांब, हा बॉल बघा.
बघू दे रे.
अरे
आउट झालाय शिवा,
आणि विकेट जाते लगातार दुसरी विकेट.
आउट झालाय. बस जा तंबूत बस तुझ्या.
हर्षलला पाणी प्यायला जातो.
तंबूत परततोय शिवांश गडशी. या ठिकाणी दुपारचा एक वाजून गेलेला आहे आणि इथे सकाळी आपण माती लावली, तिथे आता जस्ट आग लावत आहोत, पाहू शकता. चला दाखवतो.
या ठिकाणी पाहू शकता आग लावलेली आहे. या ठिकाणी भाजावलीला सुरुवात झालेली आहे. सकाळी सहा वाजता माप माती टाकली होती यावर आणि आता जस्ट आग लावत आहोत. दुपारचा एक वाजला आहे. कडक उन्हातून आणि वारं देखील सुटलं आहे आणि या उन्हातून भाजावल करत आहोत. पाहू शकता पाहू शकता कशा प्रकारे पेटत जात आहे. जमिनीची मशागत या ठिकाणी पाहायला मिळत आहे कशा प्रकारे केली जाते. मातीमुळे आप-, जमीन छान अशा प्रकारे भाजली जाते आणि छान अशा प्रकारे मशागत होते. इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. दिलराज बोले, संध्याकाळची वेळ आहे. काय घेऊन आलास रे?
काय ना.
खाऊ घेऊन आलास? दाखव. कुरकुरे,
हम्म.
मेसी. या ठिकाणी झाडांना पाणी घालताना अर्णव घडशी पाहायला मिळत आहे. मी पाणी घातलं आहे तरी सुद्धा डबल पाणी घालत आहे अर्णव घडशी. आजचा दिवस कसा गेला?
खूप मजेत
खूप मजा आली. आणि अभ्यास कधी करणार? पेपर सुरू होणार आहेत आठ तारखेपासून अभ्यासाला सुरुवात.
आठवत नाही.
पेपर सुरू झाले की अभ्यास करायला सुरुवात, आधी नाही करायचा, है ना? हां, भारी आहे रे.
काकी येतच होते.
हां, आधी आठवत नाही, पाठांतर नाही राहायचं. पेपर सुरू झाले की मग अभ्यास करायला सुरुवात करायची, होय ना? मजा आहे रे. या ठिकाणी आप पाहू शकता आपली बाग पाहायला मिळत आहे. टोमॅटो लागलेले आहेत, टोमॅटो आहे. इकडे पाहू शकता छोटे छोटे रोपं आहेत. इकडे वांगी आहेत. या ठिकाणी वांगी लागलेली आहेत, पाहू शकता गावठी वांगी. इकडे बियासाठी ठेवली आहेत, मोठी आहेत, जून झालेली आहेत.